नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज चोवीस म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज चोवीस या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
देशांमध्ये याचे सेंटर्स आहेत. जीवनाच्या शारीरिक, मानसिक, आर्थिक, आध्यात्मिक आणि सामाजिक स्तरावर तेजज्ञान फाऊंडेशन हे आपल्याला मार्गदर्शन करते आणि हे फाउंडेशन आदरणीय तेजगुरू सर जी यांच्या टीचिंग्सवर आधारित आहे आणि सरसींनी अनेक.
फायदा लोकांनी घ्यावा. चाकणकरांचं चाकणकरांना माझं आव्हान राहील की जास्तीत जास्त या ग्रंथरथाचा आपण उप उपयोग करून घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रेमला गज्जर. आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज चोवीस. आज दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चाकण आनंद नगर येथे तेज ज्ञान फाऊंडेशन माध्यमातून तेज गुरु सर श्रीजी यांच्या विचारातून व लेखणीतून जे पुस्तक प्रकाशित झाले त्याच्या पुस्तकाचा ग्रंथरथ महाराष्ट्रभर काढण्यात आला असून त्या ग्रंथरथाचे आज चाकण आनंदनगर येथे आगमन झाले होते. या ग्रंथरथाचे शुभारंभ व स्वागत चाकण नगर परिषदेचे मुख्य अधिकारी श्री अंकुश जाधव साहेब यांच्या हस्ते श्रीफळ फोडून व फीत कापून करण्यात आले. हा ग्रंथ यात्रा रथ संपूर्ण चाकण व चाकण परिसरात फिरणार असून नागरिकांनी या ग्रंथरथाचा लाभ घ्यावा, पुस्तके घेऊन वाचावे असे श्री अंकुश जाधव साहेब यांनी आमच्या परिवर्तन न्यूज चोवीस च्या प्रतिनिधींशी बोलताना नागरिकांना आवाहन केले. यावेळी तेज ज्ञान फाउंडेशनच्या वतीने या ग्रंथरथाच्या स्वागत कार्यक्रमास प्रमुख मान्यवर असलेले श्री अंकुश जाधव मुख्य अधिकारी चाकण नगर परिषद यांचा पुष्पगुच्छ देऊन श्री डॉक्टर अर्जुन बोरसे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. श्री डॉक्टर अर्जुन बोरसे यांनी तेज ज्ञान फाउंडेशनच्या कार्यक्रमाचा नागरिकांना फायदा कसा होतो यावर भाष्य केले. यावेळी तेज ज्ञान फाउंडेशनचे सेंटर प्रमुख संतोष कोल्हे, सौ अपेक्षा पवार, सभासद सचिन करपे, डॉक्टर अर्जुन बोरसे, विठ्ठल माळी, राजाराम बोरकर, शिवराम वैद, संदेश पोखरकर, सतीश पवार, सौ मंगल बोरकर, माधुरी कोल्हे, पूनम कासार, महेंद्रा धनगर, भारत शिंदे, विनोद खुराणा तसेच बरेच नागरिक व सभासद उपस्थित होते असे आमचे प्रतिनिधी गजेंद्र ढगे यांनी सांगितले. बघूया आमच्या प्रतिनिधींनी दाखवलेली काही दृश्ये.
आज आपण आलेलो आहोत चाकणमध्ये, चाकण खेड तालुका पुणे. उद्दिष्ट असं आहे की आज तेज ज्ञान फाउंडेशनच्या अंतर्गत ही ग्रंथ रॅली महाराष्ट्रभर फिरून आज चाकणमध्ये या ग्रंथ रॅलीचं आगमन झालं आहे. त्याकरता येथील चाकणवासी किंवा चाकणमधील नागरिक पूर्ण तेज ज्ञान फाउंडेशनचे सभासद इथे उपस्थित आहेत. त्यामुळं आपण आज बघूया ही रॅली कशा पद्धतीने इथे चाकणभर फिरती आहे, सर्वांना हे संदेश देते आहे, वाचा वाचाल तर जगाल. ओके, आणि आज आपण बघूया सरांशी विचारूया या तेज ज्ञान फाउंडेशनच्या अंतर्गत ही रॅली काढण्यात येत आहे, तर ही रॅलीचा उद्दिष्ट काय आहे ते बघूया.
नमस्कार, डॉक्टर अर्जुन बोरसे सर्वांचं स्वागत करतो. आज हा ग्रंथरथ चाकण नगरीमध्ये पदार्पण झालेला आहे. आनंदनगर येथे या ग्रंथाचं आत्ताच साहेबांकडून उद्घाटन झालंय. मी आपले चाकण नगर परिषदचे सी ओ साहेब अंकुश जाधव साहेब यांनी या ग्रंथाचं उद्घाटन केलेलं आहे. आणि तेजज्ञान फाउंडेशन हे गेल्या पंचवीस वर्षापासून समाजसेवेसाठी कार्यरत आहे. तेवीस देशांमध्ये याचे सेंटर्स आहेत. जीवनाच्या शारीरिक, मानसिक, आर्थिक, आध्यात्मिक आणि सामाजिक स्तरावर तेजज्ञान फाउंडेशन हे आपल्याला मार्गदर्शन करते आणि हे फाउंडेशन आदरणीय तेजगुरू सर श्री जी यांच्या टीचिंग्सवर आधारित आहे. आणि सरसींनी अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत आणि त्यांचं मग समाजासाठी खूप मार्गदर्शन मोलाचं आहे. आणि या ग्रंथांमधून त्यांनी अनेक स्तरांमध्ये मार्गदर्शन केलेलं आहे आणि सगळ्यांनी या ग्रंथांचा लाभ घ्यावा, ग्रंथ वाचन करावे. आणि आम्हाला सगळ्यांना व सभासदांना खूप खूप आनंद होत आहे की आज शिवसाहेबांच्या तर्फे याचं उद्घाटन झालं आणि हे जी ग्रंथसंपदा आहे, ज्ञानसंपदा आहे, ती लोकांना त्यांच्या जीवनात वरती नेण्यासाठी, मार्गदर्शन देण्यासाठी खूप खूप मोलाची आहे. धन्यवाद.
या ग्रंथ रॅलीचे प्रमुख अतिथी चाकण नगर परिषदेचे सीईओ ज्यांच्या हस्ते आज Maharashtra ओपनिंग केलंय किंवा समारंभ शुभारंभ केला, असे अंकुश सर जाधव यांच्याशी आपण बोलूया या महाराष्ट्राबद्दल. सर
नमस्कार, मी डॉक्टर अंकुश साहेबराव जाधव, मी मुख्याधिकारी चाकण नगर परिषद इथे कार्यरत आहे. आज आनंदनगर या सोसायटीमध्ये चाकणच्या या सुंदर अशा सरशींच्या ग्रंथ रथाचं उद्घाटन अनावरण आज झालेलं आहे. आज आपण पाहतोय की समाजामध्ये प्रचंड प्रमाणात लोकांमध्ये तणाव आहे, असंतोष आहे, रिलेशनमध्ये प्रॉब्लेम आहेत, आरोग्याच्या समस्या आहेत आणि या सर्वांचं एक समाधान आहे म्हणजे अध्यात्म.
जसं आपलं फाउंडेशन असतं, प्रत्येक ह्युमन बिईंगचे जसे पाच महत्त्वाचे घटक आहेत, शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक, सामाजिक आणि आर्थिक. त्याच्यामध्ये या पाचही भागांवर समतोल आपण काम केलं पाहिजे. त्या विकासासाठी या ग्रंथरथामध्ये जर आपण पाहिलं तर प्रत्येक पाचही भागांवर जी आवश्यक अशी विकासासाठी जी पुस्तकं आहेत ती प्रत्येकाने आवर्जून वाचावीत आणि या ग्रंथरथाचा जास्तीत जास्त फायदा लोकांनी घ्यावा. चाकणकरांचं चाकणकरांना माझं आव्हान राहील की जास्तीत जास्त या ग्रंथरथाचा आपण उप उपयोग करून घ्यावा. धन्यवाद.
धन्यवाद सर. खरंच सरांनी सांगितलंय की चाकणकरांनी आज या ग्रंथ रॅली आपल्या चाकणमध्ये यांचं आगमन झालेलं आहे आणि चांगल्यात चांगल्या पद्धतीने कसे आपण तुम्ही हे ग्रंथ वाचाल याबद्दल अंकुश सरांनी या जनतेस किंवा नागरिकांस संदेश दिलेला आहे आणि खरंच तुम्ही हे वाचावं. आणि तुम्ही जे हे न्यूज चॅनल पाहत असेल तुम्ही सुद्धा तेज ज्ञान फाउंडेशनचे जे ग्रंथ आहेत ते वाचत राहावं असं हल्लीचं जसं महत्त्व आज आपण सर्वांनी डॉक्टर साहेबांनी किंवा अंकुश सरांनी जसं सांगितलं त्याचप्रमाणे रॅली आज चाकण आगमन झाले, तसंच तेज ज्ञान फाउंडेशनच्या अंतर्गत Happy Thoughts सेंटर आपल्या चाकण नगरीमध्ये आनंदनगर इथे सुद्धा असतं. तर आपण आनंदनगरमधील रहिवासी किंवा आनंदनगरमध्ये जे Happy Thoughts ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत त्याचा लाभ घेतला, त्या शिबिरांचा लाभ घेतला, तर अशा ज्या अपेक्षा मॅडम आहेत की त्यांचा सुद्धा याच्यामध्ये खूप मोठा वाटा असतो. तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की या दर संडेला किंवा दर रविवारी इथे जे शिबिर घेतलं जातं त्याबद्दल तुम्ही थोडक्यात सांगा madam.
Thank you sir. Me Apeksha Santosh Pawar. Actually happy thoughts ही संस्था जवळजवळ पंचवीस वर्ष झाले कार्यरत आहे. यामध्ये लहान मुलांपासून तर सिनियर सिटीजनपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम इथे घेतले जातात. जसं की मुलांसाठी महा मिनी मासमनी शिबिर, त्यामध्ये मुलांना आपण चांगले हॅबिट कसे हे करायचे, डेव्हलप कसे करायचे. त्यानंतर आता आजकाल मुलांपासून तर सिनियर सिटीजनपर्यंत ॲक्च्युली ध्यानाचं खूप महत्त्व आहे. जसं की आपण मध्यंतरी Happy Thoughts या संस्थेने जवळजवळ चाकणच्या सर्व शाळांमध्ये ध्यानाचा कार्यक्रम घेतला की जिथे जिथे जाऊन आपण ध्यानाचं त्यांना महत्त्व सांगितलं आणि ते ध्यान आपण त्यांच्याकडनं करूनही घेतलं. तर त्यातल्याच काही मुलांना त्यांना त्याच्यातून खूप फायदा झाला, मुलांना काही टीचर्सला वगैरे. तर त्यांच्या रिक्वेस्टनुसार आपण ध्यानाचं सेशनही आपल्या आनंदनगर इथे सोसायटीमध्ये आपलं सेंटर आहे तिथे आपण चालू केलेलं आहे. आणि दर रविवारी येथे एक तासाचं फ्री ऑफ कॉस्ट ध्यान सेशन चालू असतं. तर यामध्ये आता दर रविवारी भरपूर प्रमाणात नवीन गेस्ट येतच आहेत, तर आपणही सर्व यामध्ये नक्की येऊ शकता. येस.